अरे, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
सर नमस्कार. आम्ही महाविकास आघाडीकडून स्मार्ट मीटर आणि चिपळूण शहरात जो लाईटचा काय खेळ खंडोबा चालला आहे आणि काही जाचक अटी आपल्या चिपळूण शहरावर लादले गेले, त्या संदर्भात आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्याला एक निवेदन द्यायला आलो. मुळात आम्ही शांततेत निवेदन देणार आहोत. महत्त्वाचं की आमचा इतिहास हा चिपळूणचा आंदोलनाचा, सर्वपक्षीय आणि सगळ्यांचा अनुभव अख्ख्या महाराष्ट्राला आहे. आम्ही प्रत्येक गोष्ट आधी शांततेत घेतो आणि जर नंतर झालं नाही तर याचा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे की चिपळूण 4 दिवस बंद होतं वगैरे. आम्हाला त्यातलं काय करायचं नाही, परंतु जर झालं नाही तर आम्ही नागरिकांचे एक लोकप्रतिनिधी, एक कार्यकर्ते म्हणून तुमच्यापर्यंत आलोय आणि नंतर जर जनता आली तर त्याला आम्ही जबाबदार नसू, हे पहिलं सांगतोय. हे आमचे रमेशभाई कदम, माजी आमदार, आपण ओळखत असाल, रमेशभाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, या सोमलक्ष्मी घाग मॅडम, लियाकत भाई, इंदिरा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे तालुका अध्यक्ष शिरीषजी काटकर, माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्षा, सर्व पदात, मी स्वतः बाळा कदम. प्रथम आमचा मुद्दा आहे, स्मार्ट मीटर हा आम्हाला नको आहे आणि तो जाचक आहे आणि आपल्याकडून कोणालाही न विचारता तो बसवला जातो, यावर आम्हाला सांग.
ते ज्या अपार्टमेंट आहेत ना, अपार्टमेंटमध्ये सोसायटीचा चेअरमन असतो, बॉडी असते. काही ठिकाणी अपार्टमेंटच्या सोसायटी झालेल्या नाही, तेव्हा फक्त त्याच्यामध्ये 13 मीटर तेवढेच राहतात. तर तुमचे लोक येतात खाली, परत तो मीटर चेंज करतात आणि निघून जातात. आता उद्या त्या मीटरमध्ये काय फॉल्ट करून ठेवला, काय झालं, एक तर स्मार्ट मीटरला सगळ्यांचा विरोध होतो. काही चेंजेस झाले, उद्या तुम्ही कन्झ्युमरला धरलं की बुवा तुझ्यामुळे चेंजेस झाले म्हणून मीटरचं रिडिंग कमी झालं, त्याच्यामुळे बिल तुम्हाला हे भरावं लागेल, त्यांच्यावर केसेस होतो.
त्या एक तर कुठचंही मीटर काय बदलताना त्या ठिकाणी त्या मालक त्या ठिकाणी जो असेल तो मीटरचा तो हजर असला पाहिजे. काय त्याच्या अपरोक्ष कुठच्याही चेंजेस होतात. हा झाला एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आला की स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये लोकांचा तीव्र असंतोष आहे. आता तुमच्या लेवलला तुम्ही काय करत नाही, आमच्या भावनावरती जायला पाहिजे, कारण इथे आमच्याकडे लोक बसवून देणार नाही. काय मागे असंच काय आंदोलन झालं होतं, त्याला MSEBच्या समोर त्या ठिकाणी दगडफेक आणि फार मोठं आंदोलन त्या ठिकाणी नुकसान झालं होतं.
नुकसान झालं.
ते केसेस सगळ्या झाल्या त्या कोर्टामध्ये, त्याही केसेस आम्ही सगळ्यांनी निपटवल्या. तर ती वेळ लोकांवर येऊ नये आणि त्या संदर्भामध्ये आम्ही म्हटलं मग अगोदर आपल्याला काहीतरी जागरूक पाहिजे. आज लाईट जातोय, आम्ही समजू शकतो की बाबा ज्याला एखादं गडगडाट असेल काय असेल त्याला आपण लाईट बंद करतो, आम्हाला मान्य आहे. एखादं वादळ होत असेल त्याला बंद करतो. आता सर्रास संध्याकाळी लाईट जातो,
सकाळपासून 6 वाजून सुरुवात आहे.
काही ठिकाणी सकाळपासून जातो. आता काय अशी काय नैसर्गिक आपत्ती काय कुठची नाही आहे किंवा तिथं वादळ होतंय किंवा गडगडाट होतंय किंवा अति पाऊस पडतोय त्याच्यामुळे प्रिकॉशन म्हणून आपण काय करतो. पण हे लाईटमध्ये घालवण्याचं कारण काय?
सोमवार बंद असतो आम्ही समजू शकतो.
तुम्हाला समजू शकतो कारण मेंटेनन्स
मेंटेनन्स आहे तुमचा, आम्हाला आधीपासून माहिती आहे.
एरवी समजा वादळ झालं, काय झालं, पोल पडले, हे झाले तर तुमचा मेंटेनन्ससाठी असतं, आम्हाला मान्य आहे. पण काही नसताना काय ऊन पडलेलं असताना सुद्धा संध्याकाळचा किंवा दुपारचा कधी लाईट निघून जातो, काय म्हणजे कुठेतरी MSEBच्या याच्यामध्ये कुठेतरी त्याचा फॉल्ट असला पाहिजे.
कुठं आहे? MSCB. होय.
तर हे काही जे प्रश्न आहेत ते प्रश्न ऐरणीवर लोकांसाठी असंतोष होण्यापेक्षा त्याच्या पूर्वीची एक प्राथमिक म्हणून आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत.
त्यासाठीच कुठे आता मी आता?
सर, हे जे आहे हे सेम हे कन्झ्युमर मीटर नंबर आहे आणि हा जे आहे हे मेचं आहे बिल, जे आपल्याला 1150 रुपये येते आणि हे इकडे जूनचं आहे सेम. जे आपण म्हणतो डिजिटल मीटर हे जे लावतात ते 53,640 आहे महिन्याचं. तर हे जर एवढा वास्ट डिफरन्स असेल, म्हणजे ऑलमोस्ट 50,000पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल, तर हे चुकीचे आहे. आणि हे सेम आहे कन्झ्युमर नंबर. हे एवढा जर वास्ट डिफरन्स असेल तर लोकांना न परवडणार आहे.
आता बघा, म्हणजे हा एक प्रश्न नाही.
काय चेक करा ना तुम्ही.
दुसरा तर त्या बावशेवाडीमध्ये एक कांबळे म्हणून ग्रस्त आहे, त्यांचा स्मार्ट मीटर बसवण्यात आला, त्यांचं बिल येत होतं काहीतरी 250-300च्या आसपास, एकदम 1000 रुपये बिल आलं, म्हणजे 10,000 रुपये, 1 लाख किती, 1 लाखाच्या आसपास आहे.
हो.
काय आता एवढा तर का लाईट इथं चिपळूण शहरामध्ये कोणच वापरत नाही. काय कोणाचं लग्न असलं तर लग्नाच्या ठिकाणी एवढं लाईट वापरलं जात नाही. म्हणून त्यांनी मी आपल्यालाही फोन केला, तर आपले लोक तिथे गेले होते, ते तो मीटर काढाने घेऊन आले. तर त्या ठिकाणी रिप्लेसमेंट तरी पाहिजे ना, तुम्ही केस करायला घेतला त्यांना अंधारात थांबायचं का? आता एवढा फरक होऊ शकत नाही ना 1 लाखाचा.
ना, हा एक विषय आहे. हा आम्हाला एक एक प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. आमचे प्रश्न अनेक आहेत. आम्हाला एक एक प्रश्नाचं स्मार्ट मीटरचा तर त्यात आम्हाला तो नको आहेच म्हटलं तर विषयच नाही, परंतु माणूस येतो त्याला साधी ID card पण नसते घरात. कोण आलाय, का आलाय? माणसांनी तुमच्याकडे मीटर नसताना माणसांनी लाईट स्वतःचे मीटर विकत घेऊन बसवलेले आहेत, बसवलेले आहेत ना? हा, ते बसवलेले आहेत माणसांनी आणि आता परत तुम्ही तो काढून दुसरा, लोकांनी करायचं काय? तुमच्या जर धोरणात 10-10 दिवसांत बदलत असतील, महिन्या महिन्याभरात, तर नागरिकांनी काय, नागरिकांनी भुर्दंड सहन करायचा? मागं नगरपालिकेचा तुमचा आता काहीतरी वाद झाला, तर आमच्या चिपळूणचा 3 तास लाईट नव्हता, 3-4 तास.
नाही, 2-3 दिवस झाले.
हा?
2-3 दिवस झाले. काय ते माहित नाही, पण
हे काय म्हणजे तुम्ही तुम्हाला वाटेल तसं, तुम्हाला जर वाटत असेल ना की कोण लक्ष देणार नाही काय, तर तसं नाही.
आणि जे चिपळूण होईल ना त्याचं सगळं महाराष्ट्र
महाराष्ट्रात होतं.
सुरुवात इथनं होईल फक्त.
तुम्ही नागरिकांना वेठीस धरू नका. काय तुम्हाला वाटत असेल बाकीच्या गोष्टीत नागरिकांना वेठीस धरलं चालतं, इथं तसं चालणार नाही. एकदा उद्रेक झाला तर आपल्याला सहन होणार नाही तो. आम्हाला स्मार्ट मीटर बद्दल पहिला खुलासा करा.
मुळातच आहे, ह्या स्मार्ट मीटर विरोधात काही आपल्या प्रतिक्रिया येतात शासनाच्या की या मीटरला काही चार्ज लागणार नाही, तुम्हाला फुकटमध्ये देऊ. आम्हाला जी केंद्र सरकार, राज्य सरकारची जी माहिती आहे की ह्या योजनेअंतर्गत 27,000 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि हा सर्व खर्च सर्वसामान्य जनतेकडून नंतर वसूल केला जाणार आहे.
नाही, घेतात. फोन चार्जेस आहे ते.
ज्या वेळेला रिलायन्स भारतात प्रथम आली त्यावेळेला मोबाईल फ्री, सिम फ्री, सगळं फ्री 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 करून जनतेचं वाटोळ लावलेलं आहे.
आधी फुकट देणार.
हे तुम्ही MSEB मध्ये फ्री मीटर आहे, फ्री मीटर आहे मुळात सांगूच नका. रिलायन्सनं काय केलं सुरुवातीला 199 रुपयात लाईफ टाईम फ्री इन्कमिंग. आज काय झाली परिस्थिती? आज दर महिन्याला सर्वसामान्य माणसाला 300 रुपये रिचार्ज करायला लागतोय. परत ते ह्याचं
4Gचे पैसे वेगळे,
चार्ज वेगळे, परत ते एक रिचार्ज मारायला लागतोय. ही परिस्थिती आम्हाला सर्वसामान्य जनतेला परवडणार नाही.
आमचा जुना आहे तो बरा आहे मीटर, आमच्या लोकांना त्रास नाही.
मुळातच आम्ही महागाईत होरपळलेली जनता आहे, यांना तुम्ही हे रिचार्ज मारायला लावू नका आणि स्मार्ट मीटर मुळात बसवूच नका. आमच्या सर्वसामान्य जनतेचा, चिपळूण तालुक्याचा पूर्णपणे याला विरोध आहे.
कुठे बसवायचं काम चालू असेल तर ते आजपासून ते
आधी त्यांनी बोलू दे ना, तर काहीच बोलत नाही तुम्ही. फक्त एक एक विषय सांगा. तुम्हाला तर लिहून तुमच्याकडे लिहिणारे कोण नाही, अशिक्षित आहेत सगळे. आम्ही आलोय तर लिहून नको काय घ्यायला काय ते काय टिपण? हो, आम्ही आलो म्हणजे टिपण नको का? का तुम्ही सर्वज्ञानी आहेत की काय? सगळं तुम्हाला कळतंय.
पावर ऑफिसमध्ये.
नंतर बोलू.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे त्यांनी जे असं परिपत्रक काढलं, त्या परिपत्रकानुसार आपण हे मीटर बदलण्याचं काम चालू केलेलं होतं. पण आपला जो विरोध आहे <clears throat> या स्मार्ट मीटर बदलण्यासाठी, तो आम्ही काय करतो, सध्या तात्पुरतं स्वरूपात फक्त स्थगित केलेलं आहे आणि ते आम्ही आता वरिष्ठांकडे तुमचे जे काही निवेदन आहे ते आम्ही आता सबमिट करणार आहोत स्मार्ट मीटरसाठी. आणि हे जे काही
आता तुम्ही तात्पुरतं पूर्ण जिल्ह्यात स्थगित केलेलं आहे, आम्ही जिल्ह्यापुरतं बोलतो तर चालू घेऊ.
नाही, नाही, आपलं आपलं.
ठीक आहे, आपल्या
चालू करा.
आपण तात्पुरतं
आजपासून, आजपासून.
ते गुहागर, चिपळूण आणि ज्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये येतात तेवढा.
हा, आम्ही तात्पुरतं हे करतोय की जोपर्यंत हा उद्रेक थांबत नाही किंवा याच्या पुढे वरिष्ठ पातळीवर काहीतरी निर्णय नाही होऊ राहिला समजा, तोपर्यंत आपण त्याला हे करतोय. आणि हे जे काही तुमच्या बिलांच्या ज्या काही तक्रारी असेल या सर्व इंजिनिअरिंग चेक करण्यात येतील आणि या बिलांच्या तक्रारी सुद्धा सॉल्व्ह करू आपण.
मग स्मार्ट मीटर आजपासून तुम्हीच थांबवा.
आम्ही आता तात्पुरती याला म्हणजे ही माझ्या लेवलची ही माझी खूप मोठी रिस्क आहे. पण आता हे कसं एवढा मोठा उद्रेक आहे आणि सतत मला वाटतं ते जॉईन होऊन 3-4 दिवस झाले, पण रोज इथं मोर्चे स्मार्ट मीटरसाठी येत आहेत, त्याच्यामुळे <clears throat> रोज मोर्चे म्हणजे धुळ्याला 90-95 हजार मीटर बदलले आणि इथं किती फक्त 10-12 हजार मीटर बदलले तरी एवढा परिणाम इथं दिसतोय आपल्याला.
ते येणारच आहे.
तर इथं थोडंसं हे आहे, त्याच्यामुळे आपण सध्या पुरतं हे आपण हे करतोय आणि याच्यावरती वरिष्ठांकडे आपण मार्गदर्शन मागणार आहोत.
साहेब, लोकांचा अनुभव काय माहिती काय? लोकांचा अनुभव अतिशय वाईट आलाय लोकांना तुमच्या मोबाईलमुळे. काय पूर्वी फुकट दिलं लेखक बोलत असा आणि मग नंतर आता चार्ज चार्ज कर, आता साधं चार्ज मारायला जरी माणसं गेलं ना तर तुला 500 रुपये महिना हवे.
साहेब, आता स्मार्ट
आता फसवून झालं ना. आता तुम्हाला बँक आहे.
कंपनीचे स्मार्ट मीटर जे लागत आहेत हे MSCB चे आहेत, सरकारचे आहेत, प्रायव्हेट कंपनीचे?
कॉन्ट्रॅक्ट केलं.
महावितरणचे आहेत.
हा?
महावितरणचे त्याच्यावर दिलेलं आहे, MSDC property म्हणून दिलेलं आहे.
म्हणजे मूळ मालक कोण त्यांना विचारलं.
मग आता मध्ये चर्चा होती, आता अदानीचे मीटर आहेत, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आता महावितरणचे असेल, नंतर ते प्रायव्हेटायझेशन होईल त्याचं.
अदानीचे आहे तसं कळतंय, तुमच्याकडनं कळू दे चर्चा.
अरे, महावितरणचं अदानी विकत घेतलं असेल तर म्हणजे.
म्हणजे तुम्ही मीटर नाही, नाही.
कसं सर, आता हे स्मार्ट मीटर बसवायचं धोरण हे पूर्ण केंद्र शासनाचं आहे. पूर्ण सगळ्या सगळ्या राज्यामध्ये हे मीटर बसवायले. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा पूर्ण स्मार्ट मीटर बसवायले. तर पूर्ण एवढे कन्झ्युमरला ॲट ए टाइम कोणीतरी एक जण बसवणं होत नाही, पण चार कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे. त्यातलं आपल्या ऐका ऐका, पूर्ण त्यातलं आपल्या जो विदर्भ भाग, आपला भाग आहे, इथं तो अदानी बदलतो. त्याला बदलायचा ठेकेदार दिलेला आहे, मीटर त्याचं नाही.
नाही.
त्याला ठेकेदार आहे तो बदलतो.
आधी काय केंद्र सरकार काय करणार ते तुम्हाला मी सांगतो भाई. आधी यांच्या सरकारी माध्यमातून मीटर आपल्याकडे बसवणार आणि मग ह्यांना सकट विकत घेणार.
त्यांच्या सकट विकत तुम्ही पण घरी अदानी.
साहेब, MSEB सक्षम नाही का?
हे तुम्हाला येडा बनवते.
लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सक्षम नाही का? की गिने चुने काय काय लोकांनाच तुम्ही कामं देऊन तुम्ही हे सगळं करताय, एवढं तुमचं
एक रिलायन्सला मोबाईल विकलं नी, BSNL रिलायन्सला विकून झालं, आता MSEB अदानीला विकणार.
सरकारची पॉलिसी हीच सुरू आहे. शासकीय प्रशासन विभागाच्या माध्यमातून सगळ्या
बरं झालं तुम्ही सांगितलं स्वतःच्या आहे ते अदानीला देत आहे.
चुकीचं नाही, ठेकेदार दिले फक्त बदलायला, पूर्ण हे नाही दिले कंपनी.
थोडक्यात काय माहिती आहे, जी लोकांची शंका आहे ना, जे लोकांच्या मनात शंका आहे ती काही चुकीची नाही आहे.
यापूर्वी 50-60 वर्षापूर्वी जी धरणं बांधलेली आहेत, त्या धरणावरती ज्या प्रकारे विद्युत निर्मिती होते, हे सर्व शासनाने स्वतःसाठी केलेलं आहे. भविष्यात तुम्ही एक एक करून ही धरणं वगैरे सर्व
सगळी घेणारच.
अरे, पाठ्यपुस्तक आहे ना.
थोड्या थोड्या दिवसात पाण्यावर पण टॅक्स
ए, लेकर, 5 वर्षांनी पाठ्यपुस्तकात आपल्या देशाचं नाव अदानी ठेवायचं आहे. ते फायनल झालेलं आहे, लक्षात ठेव. भारत नाव बदलायचं आहे, ते फायनल झालं, अदानी नाव देशाचं आहे.
तुमचा निर्णय आम्हाला मान्य आहे. चिपळूण या परिसरात सर्व आजपासून स्मार्ट मीटर लावायचा नाही.
नाही.
तुमचा निर्णय आहे.
तुम्ही आता तात्पुरता गेला.
साहेब, दुसरं नगरपालिकेत काय झालं? नगर परिषद, एक मिनिट, नगर
साहेब, त्यांना वरनं कोणतं सांगितलं काय ते त्यांच्या अखत्यारीत ते आता
नगर परिषद आहे बाळा, नगर परिषद आपलं काय झालं जरा नागरिक
आता हा विषय संपला. आता नगरपालिका काय झालं होतं? आम्हाला जरा जनतेला कळू दे.
शहरात जे पोल बसवलेले असतात, पोल म्हणा किंवा डीपी म्हणा, हे काय महावितरणच्या स्वतःच्या कामासाठी नसतात. महावितरण ना नफा ना तोटा या तत्वावरती वीज विकत असते आणि ही वीज विकत असताना त्याला जी काही यंत्रणा लागते, हे पोल किंवा ट्रान्सफॉर्मर्स हे प्रत्येक शहरात बसवले जातात महाराष्ट्रात सर्वदूर आणि त्याच्यासाठीच राज्य सरकारने सर्क्युलर काढून अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची पोलची किंवा डीपीची भाड्याची आकारणी करू नये असं सर्क्युलर काढलेलं आहे आणि त्याच्यानुसार अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही अशा प्रकारचं पोलची आकारणी किंवा डीपीची आकारणी केली जाते, परंतु चिपळूण महापालिकेमध्ये ती आकारणी केली गेलेली आहे. तर आम्ही ते सर्क्युलर वगैरे प्रांत साहेबांना आणि सीओ साहेबांना वगैरे दाखवलेलं आहे आणि आम्ही त्याच्यात आता सामोपचाराने मार्ग काढणार आहोत.
साहेब, आता त्याच्यामध्ये एक करा, ठीक आहे, तुमच्या अखत्यारीतला विषय नाही. तुम्ही नगरपालिकेला पोल उभे करून दिला तर आम्हाला मान्य आहे. पण त्याच्यावर तुम्ही कन्झ्युमरला लाईन दिलाय, त्याच्याकडे तुम्ही बिलं घेताय, त्या पोलचा वापर
ना नफा ना तोटा त्याच्यात सर आपण कमाई कमी करतो. BSNL म्हणा किंवा रिलायन्स म्हणा किंवा टाटा म्हणा, यांचे देखील पोल शहरात उभे आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची आकारणी केली जात नाही. तसं आमची काही कमर्शियल कंपनी नाहीच आहे. तसं त्यांना अगोदर कमर्शियल कंपनीला व्हायला पाहिजे होती, नंतर MSEB व्हायला पाहिजे होती.
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, की तुम्ही आता नगरपालिकेला जे पोल उभे करणे केलाय त्याचं तुम्ही भाडं घेताय, बरोबर ना?
भाडं नाही घेत. भाड्याची मागणी त्यांनी करायलाच आहे.
नाही, नगरपालिका मागणी.
नगरपालिकेने मागणी आहे की भाडं द्या त्या सगळ्या पोलचं.
तो विषय सॉल्व्ह झाला का साहेब?
पण कसं आहे, महाराष्ट्र शासनाचं 2018 मध्ये असं तरतूद आहे, सर्क्युलर काढलेलं आहे महाराष्ट्र शासनाने की ही कंपनी सेवा देणारी कंपनी आहे, त्यामुळे यांच्यातनं त्यातनं मर्ज करावे. तरी पण आपले शिवसेनेची मागणी करावी, जवळजवळ 2011 पासून काढून त्यांनी मागणी द्यावी, असा विषय.
आता बोल ना.
हे बघा, आता जो बिल तुमच्या पुढ्यात जो दिलेला आहे तो बिल आहे मेचा आणि त्याचा आले 52,300 रुपया जून मध्ये. त्याच्यानंतर बॅक टू बॅक दुसरा बिल आला यांना 1,20,000चा.
68,000चा, 68,000.
आणि टोटल 1,20,000चा बिल आला परत पुरा.
1,20,000.
आणि त्याच्यानंतर जेव्हा तक्रार करून कंप्लेंट करून झाली तर ह्यांचं असं म्हणणं आहे की 45,000 तुम्ही भरा आणि टप्प्याटप्प्यात भरा. जर ह्यांचं घर बंद आहे, ह्यांच्या घरात जर युजच काय झालेलं नाही, म्हणजे ह्यांच्या घरातच नाही तर तरी सुद्धा एवढी मोठी बिल येतात. म्हणून कन्झ्युमर स्वतः आज 3 महिने नाचतोय ह्या इथं, तरी सुद्धा कोण दाद देत नाही. 8 दिवस जातील, 10 दिवस जातील, असं हे चाललंय सगळं. तर किती लोकं येणार?
साहेब, त्यांना इन्व्हर्टरचं सांगलं होतं की इन्व्हर्टर
आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या इन्व्हर्टर मुळे एवढी बिल येतात.
इन्व्हर्टरमुळे एवढं हे काय प्रकार आहे?
इन्व्हर्टर माझ्या पण घरात आहे.
इन्व्हर्टर कसा घेत नाही?
एक घर आहे.
राहत नाही त्यांच्या घरात कोण.
कोण राहत नाही.
फक्त दोन लेडीज राहतात तिथे, दोन लेडीज राहतात आणि हा विषय आम्ही चार वेळेला आलेलो इथे.
किती असेल? मी म्हणतो चार जण राहते, 1 लाख बिल कुठे?
1 लाख बिल कुठलं?
खातात काय ते?
हा? इन्व्हर्टर एवढा बिल दिसतो काय?
आता
80 लोकांचा इन्व्हर्टर बिल दिसतो.
आता दुरुस्त करून त्यांना 45,000 भरायला सांगताय.
पण काम करा, तुम्ही हे झालं की यांच्याशी भेटा आणि यांनी जर काय केलं नाही तर परत आम्हाला सांगा.
पण बाळाला
ना, आता होले पाहिजे मला, तर आता होले पाहिजे काय समोर. आता इथे निर्णय पाहिजे आम्हाला.
पैसे
आम्ही इथून जाणार आहोत, निर्णय आता इथे पाहिजे आम्हाला.
नाही, नाही भरायचे.
कोकणात सगळ्यात वीज चोरी कमी होते.
मला त्या निर्णय इथे होले पाहिजे 1,30,000.
आज किती दिवस लोकांना असतायत
आम्ही किती दिवस थांबतो? आम्हाला इन्व्हर्टर
1,20,000चं दुरुस्त करून आता बिल पाठवलंय 45,000चा. हे काय बिल?
एवढं बिल?
सगळे बिल भरणारे असतात.
हे का मुरादपूर?
मुरादपूरचं आहे.
साहेब, आता तुम्ही जसं स्थगिती शब्द
अर्बन टू.
एक एक मिनिट साहेब, आपण जसं स्थगिती शब्द दिलाय, शासनाकडे आहे की आम्ही स्मार्ट मीटर स्थगिती, तसं यांना पंचायत भरवण्याचं जो आता तुम्ही सांगितले या स्त्रीकडे पैसे नाही आहेत, नाही, तोपर्यंत स्थगिती द्या तुम्ही.
नाही आहेत पैसे.
मला चेक तर करायला लागेल.
मग चेक करून
आता हे कसं आहे, हे माझ्या अंगावर घेऊन घेतलंय मी.
बरोबर आहे.
माझ्या अंगावर घेऊन घेतलंय. हे मला माझ्या जीवावर येऊ शकतं, माझ्यावर ऍक्शन पडू शकते, पण तरी पण मी कावर घेतला ते की बा उद्रेक एवढा आहे, कंटिन्यू 5 दिवस झाले मला इथं जॉईन हजर होऊन, हजर झाल्यापासून पहिल्या दिवशी इथं मोर्चे देऊ राहिले. तर एवढं अवघड काम असताना कशाला उभं करायचं? म्हणून मी फक्त हे करतोय. तर हे मी
नाही साहेब, फक्त साहेब, एक माणुसकी म्हणून मी म्हणतो.
आमचं दोन दोन मिनिटं.
माणुसकी म्हणून या मला सांगा.
आमचं काय म्हणणं आहे, आता आम्ही इथं आलोय, बरोबर आहे. हे तुम्ही आत्ता तुम्ही जोपर्यंत चेक पूर्ण चेक करतोय स्थगिती करा.
पूर्ण त्यांना दुरुस्त करून देऊ.
ओके.
बस.
ओके.
दुरुस्त करून देऊ.
तोपर्यंत काही तुमच्याकडे आले लोक तर बाळासाहेब
बिल 1100 रुपये. त्यांचं बिल 1100 रुपये येतो. आधीच्या महिन्याचा 1100 ते 1000 येतो.
हो, ते करून देत आहे.
साहेब, त्यांना अपॉइंटमेंट देत नाही मागची बिल चेक करा.
ते थांब ना. त्या ग्रामीण मधला एक विषय हो.
तुमचा विषय आहे.
ग्रामीण.
ग्रामीणचा विषय साहेब, एक महिना, 1 ते 1.5 महिना एका सेकंदाला लाईट जातोय. ही एक स्कीम आमची 7 स्कीम मांडकी प्रादेशिक, 5 लाख रुपये बिल येतं महिन्याला. पण मला वाटतं दिवसातून 4 ते 5 तास मीटरचा म्हणजे पंप चालत असेल, अशी लाईट जाते तुमची. हा.
करतो सर. कुठल्या गावात आहे ते?
आसुर्डे, म्हणजे सावर्डे पण आसुर्डे.
आसोडे गाव.
आसुर्डे, नायसी, कोकरे, हेगाव, नांदगाव, कुठे, नायसी, वडेर अशी गाव आहे ती सगळी.
तिथले प्रमुख नेते आहेत ते, सगळ्या लोकांची म्हणणं आहे.
लोकांचं म्हणणं आणि खरोखर सांगतो मी, आमच्या ह्याचा ठरला मोर्चा, माझा मोर्चा त्यांच्या अगोदर येणार होता, त्यांच्यानंतर ठरलेलाच होता. नशिबाने आज आलाय मोर्चा, याच्यापेक्षा जास्त आला असता. एक दीड महिना आम्ही भोगतोय.
उद्या उद्या.
मी काय म्हणतो साहेब, तुमचा लोड शेडिंग चालू आहे, सांगाय काय?
लोड शेडिंग मीटर.
काही भानगड काय? आता बघा, बाई बोलले वादळ होते, ठीक आहे.
करतो सर, आसोड्याचं पण आम्ही चेक करून घेतो.
आता पुढे गणपती येतात, लक्षात ठेवा, नाहीतर गणपती होतील तुमचे. हे उघड आहे आपलं.
हो साहेब, दिवसात लाईट जातात, त्या कारण सांगायचे दिवसातून.
आज त्यांचा वाढदिवस आहे.
तुम्ही नवीन
काय सगळ्यांना बोलून द्या.
एक मला बोलू दे. तुमचा चिपळूणचा विषय झापझूप झापझूप होतो, तो पुरा ग्रामीणचा पण होता तोच आहे विषय. काय माहितीये, वरून लाईट गेलाय. आता वरून कुठे जातो त्याला विचारा पहिला. काय करून गेलाय? वरून विचारा.
ऐका बालादा, यांचा एकच नंबर आहे, फोन नंबर एकच आहे. पूर्ण सिटीला, शहराला, पूर्ण तालुक्याला एकच. आणि कायम तुम्ही फोन लावला ते बिझी येतो, बिझी येतो, येत नाही फोन.
लागला नाही की मोदीला लावायचा, कुठला शशी मोदी.
मुळात जर आम्ही त्याचा ऑब्झर्वेशन केलं, सर्वे केला, हे काय फॉल्ट शोधत नाहीत, काय नाही. हे कुठेतरी धाब्यावर बसतात, चहा नाश्ता करतात आणि नंतर तासाभरात परत जाऊन ते काय फ्यूज असं टाकतात, लाईट आहे. अशा जर गोष्टी असतील तर तुम्ही तातडीने जे तुमचे कोण सुपरवायझर असतील, ज्या तुमच्या लाईनमॅन असतील, त्यांना सांगा, हे बघा, हे जनतेला निगडीत प्रश्न आहे. हा लाईट प्रश्न हा सगळ्या गोष्टीत खूप महत्वाचा आहे आणि त्याच्या बाबतीत जर तुमचे जर कर्मचारी आहे असं दिरंगाई किंवा कामचोरपणा करत असतील, आम्ही अनेक वेळा निदर्शनाला आणून दिलेलं आहे. आणि काय होतंय, आता आमच्या शिरगाव बीटला तिथं त्या लेडीज असल्यामुळं तिथं त्याला आम्हाला जास्त बोलता येत नाही. शेवटी आम्हाला पण काय मर्यादा आहेत ना.
आणि जे कर्मचारी आहेत ना
आणि त्याच्यात काय त्यांच्याकडून उत्तर आली की त्या मग गप्पच राहतात, काय बोलत नाहीत. पण कसं आहे, महिला असल्यामुळे आम्हाला काय गोष्टी, मग आम्ही शेवटी मला वाटते यांच्याकडे आलो होतो मी, आमचे ग्रामीणचे पाटणकर साहेब, त्यांना विचारलं, त्यांच्याकडे पण मी गेल्या महिन्यात येऊन गेलो. हे सगळ्या गोष्टी आहेत ना, बारकाईने तुम्ही लक्ष द्या, कारण इथं बसून जे अधिकारी आतापर्यंत गेले ना त्यांनी तिकडं काहीच कुठल्या याच्यावर लक्ष दिलेलं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे होत आहेत. तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना व्यवस्थित फील्डवरती काम करायला सांगा, अजिबात हे तक्रार येणार नाही.
सर, सोलारचा जरी विषय असेल तरी तुमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा आपण जर हिशोब विचारला की किती युनिट्स पडतात, काय पडतात, तर त्यांना ते नाही नाही सर, पण त्यांच्याकडनं काही एक्सप्लेनेशन मागितलं, इकडे असेल किंवा काय असेल तरी ते व्यवस्थित त्यांना किंवा कुठल्या टाईपची लावायला पाहिजे किंवा जे टेक्निकल जो एक विषय आहे कर्मचाऱ्यांचा, जेव्हा ते फील्डवर येतात तो पण एक प्रॉब्लेमॅटिक होऊन जाते सर. म्हणजे त्यांना जेव्हा काय माहिती हवी असेल ग्राहकाला तर तुमच्या कर्मचाऱ्यांना जेवढे आहेत त्यांना माहिती देता येत नाही.
नाही, आम्ही सांगू सांगू त्यांना, सांगू सांगू.
आता ऐका शांत.
आता स्थगिती दिली ना तुम्ही ऑफिशियल?
आता काय आहे, जे फॉल्टी असते ना, ज्या लोकांचे फॉल्टी असते ना, ते 7 to 8% आहेत.
मीटर आम्ही
बाकीचे आपण जे 100% जे आहे ते 100% ते आपण आता सध्या माझ्या रिस्कवर थांबून राहिलो.
किती दिवस थांबून राहिले
खूप मोठी रिस्क घेतो. हा, मी आता वरिष्ठांकडे पाठवलेलं
एकच आहे भाई, एकच मुद्दा असा आहे, समजा हे डिजिटल मीटर तुम्ही भविष्यात जाऊन पुढे तुम्ही लागण्याचा प्रयत्न करता, डिजिटल मीटरची माझ्या माहितीप्रमाणे किंमत जर काही त्याला फॉल्ट आला किंवा जळला किंवा एक हे झालं तरी 10 ते 12 हजार आहे ना त्याची किंमत?
ते तात्पुरतं मी आता इथं
काय किंमत आहे? रिप्लेसमेंट किंमत काय आहे?
नाही, तुझी अजून फिक्स झाली नाही.
आता final नाही
झाली नाही अजून तरी किंमत. आम्ही विचारली ती विचारली आम्ही, अजून त्याची किंमत नाही.
ते सगळं फायनल करून मग या
मीटर चेंज केलं. मी ग्रामपंचायतीत गेले, त्यांना म्हटलं हा, नाही, मी म्हटलं आमचं मीटर जरी
गुन्हा दाखल करा चोरीचा.
आपण आता सर्व ग्रामपंचायतीला पत्र देणार आहोत.
असेल नाही, मग मी नाही, नाही, साहेब,
आणि ग्राहकांना पण
देणार, देणार आहे मॅडम, देणार.
मी मुद्दा काढला ग्रामपंचायतीत जाऊन, तुम्ही मीटर बदली कसं काय करून दिलं? तेवढं आपल्याकडे वहिनी काय लेटर आलेलं नाहीये, ते सरकारने वरून ठेवलंय.
म्हणजे आपण आता
Sir, without any permission property
मूळ नंबर आहे ना
दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये वर्षाच्या एंडला तुमचे 6,000 रुपये डिपॉझिट येतो बिलचा.
तुमच्या देशात
6%.
आम्हाला नको व्याज, आम्ही बघू काय ते आमच्या पैशाचं. तुम्ही नका ते दूर जरूर तुमची पण जाणार आहे अदानीकडे, तुम्ही पण थोडी दिवसात. आमच्या ते पण
पण हा घेराव आहे की
रागव तुमच्यावर नाही, अहो, मला वाईट वाटतंय की तुम्ही अदानीकडे जाणार आहे.
हे मुद्दे नोट करून घ्या, लोकांचे मुद्दे तिथपर्यंत जाऊ द्या.
हा घेराव आहे की बैठक आहे? हा घेराव आहे की घेराव आहे.
घेराव घेराव.
बाई बोलतात.
हा.
एक काम करूया.
एक मिनिट, एक मिनिट, भाई बोलतोय.
एक काम करूया, आता आपण आपल्या व्यथा नागरिकांच्या ह्याच्यात
बांधलं.
एक 4-5 दिवस झाले, 5 दिवस झाले येऊन आल्यापासून सगळी निवेदनं घेत आहेत.
होय.
तरी तात्पुरती स्थगिती त्याला दिले, आपल्याही भावनावरती.
बरोबर.
हो, आपला विजय.
आता जे काय 4-5 प्रश्न आपण त्याच्यातून मांडले, मग
फक्त क्वालिटी जे असते ना सर.
8 नंबर संख्येत फक्त आपण बदलणार.
पण त्यांना सांगा. आणि त्यांची इच्छा असली तर.
सांगून कल्पना देऊन, हो, त्यांना कल्पना देऊन त्याची परवानगी घेऊनच बदललं.
त्यांची इच्छा असली तर.
ऐका, भाईंचं कंप्लेंट होते. हे जरा दोन
जे काही 4-5 प्रश्न या स्मार्ट मीटर व्यतिरिक्त कार्यकर्त्यांनी मांडले आहेत, समजलं? कोणाचं लाईट बिल जास्त आलेलं आहे, कोणाचं काय झालेलं आहे, कोणाचं दिवसभरामध्ये सारखं लाईट जातो, हे सगळं तुम्ही 5-7 दिवसामध्ये पूर्ण सगळं क्लिअर करा. जर झालं नाही तर कृपया आम्हाला परत यायला लावू.
30 वर्षापूर्वी एक मोर्चा आला होता.
30 कुठे? 20 वर्ष.
नाही, अनेक बारीक सारीक प्रश्न आहेत. एक मिनिट, बारीक सारीक प्रश्न अनेक आहेत. आपण इथं बसता, आपल्याला खालचे लोक काय करतात माहिती नसते. काही ठिकाणी बिलं आणतात, गेटच्या गेटमध्ये लावून ठेवतात. तो लहान पोरांना उचलून नेलं, तो लहान थकीत, त्याला बिल मिळालं नसतं बिलांना. ते संबंधित ज्या माणूस असेल तो माणूस घरी नसतो, त्या घरी कोणतरी असतात, त्याच्यावर ते टेंडर झालं पाहिजे ना.
बिल पोचायला पाहिजे.
हा, या काही सुधारणा ज्या आहेत त्या तुम्ही करा.
आणि हेल्पिंग डेस्क करा, तुमचं कंझ्युमर हे करा थोडंसं. तुम्ही आला तर थोडंसं या सुधारणा होतील.
हायवे लगत आता हायवे जो काम बांधकाम चालू आहे त्याच्या बाजूला जी इलेक्ट्रिक केबल सगळीकडे टाकलेली आहे ती इलेक्ट्रिक केबल एकदम वरच्या वर आहे, सरळ सरळ दिसते. बाय लॉ कमीत कमी ती 3.5 फूट खाली तरी पाहिजे, पण तुम्ही वरच्या वर ठेवताय. त्याला जर कुठलं पोकलेनचं काम करताना किंवा जेसीबीन काम करताना काय लागलं आणि त्याचं काय घातक झालं, कोण तिथं माणसं काय मुलं असतात काय असतात, आम्ही आमच्या ग्राउंडमध्ये आहेत ते वरच्या वर. इव्हन सीओ साहेबांना पण सांगितलेलं, त्यांनी इंटिमेशन पण दिलेलं फोटो काढून, पण त्याच्याबद्दल अजिबात काय झालेलं नाहीये. आणि आता पण तिकडं इंदिरा अपार्टमेंट म्हणून आहे बेबल कॉलनीच्या साईडला, तिकडे तुम्हाला ती केबल वर दिसेल.
अंडरग्राऊंडसाठी सर्वात सर्वात खाली येते MSCB ला जागा असते, त्याच्यानंतर पाणी आणि त्याच्यानंतर टेलिफोन.
अहो, पण पाण्याच्या बाजूलाच एकदम आहे.
त्यांचं काय म्हणणं, पहिली खाली आम्ही असतो, पण आपण हेच वर आहे.
हेच वर आहे.
त्यांचा दर महिना 1000 रुपये बिल येतं आणि आता 9,000 हे बघा आहे.
शकील इथून घे. हा बोला भाई.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी, शरदचंद्रजी पवार साहेब आणि इंदिरा काँग्रेस या तिन्ही पक्षाच्या वतीनं शहरातल्या आणि तालुक्यातल्या ज्या MSEBच्या संदर्भातल्या ज्या नागरिकांच्या अडचणी होत्या, ज्या नागरिकांचा उद्रेक होता, त्या संदर्भातलं आम्ही निवेदन आणि चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. कार्यकारी अभियंता आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी हजर होते आणि त्या ठिकाणी पहिला प्रश्न होता तो स्मार्ट मीटरच्या बाबतीमधला होता आणि स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलंय की हा केंद्र शासनाचा प्रकल्प असल्यामुळं आम्ही या ठिकाणी आपला उद्रेक पाहून आम्ही याला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. आपण ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्या भावना आम्ही केंद्र शासनाने संबंधित खात्याकडे आम्ही पाठवून देतो आणि तिकडचा निर्णय येईपर्यंत आम्ही कुठलीही कारवाई त्या संदर्भात करत नाही. त्याचबरोबर अनेक नागरिकांचे बिलाच्या संदर्भातले प्रश्न होते. शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये अवेळी जो लाईट जातो त्या लाईटच्या संदर्भातले प्रॉब्लेम होते. त्या सर्व प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये त्यांनी सविस्तर त्या ठिकाणी चर्चा झाली आणि सकारात्मक त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला एक 2-3 दिवसाचा कालावधी द्या, आम्ही त्या संदर्भामधल्या तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीच्या बाबतीमध्ये आम्ही त्या सोडवू अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिल्यामुळं आम्ही आमचं निवेदन देऊन आज या ठिकाणी बाहेर आलेले आहोत.
ओके, धन्यवाद.